हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही इकडे बघू शकतो तुम्ही, पॅकिंग वगैरे करून निघालो आहोत नडालला. तर नडालला शूटिंग आहे आपली, तर तिकडे भरपूर सारे आपली माणसं आपल्याला भेटणार आहेत. तर चला बघूया आपल्यासोबत कोण कोण आहे आणि कोणाच्या सॉन्गचं शूट आहे ते पण मी तुम्हाला सांगेल. कंटिन्यू राहा माझ्यासोबत. तर चला आपण तिकडे गेल्यानंतर भेटूया. तर काय माहिती, ज्योती मॅडम भेटलेले आहेत आपल्याला.
श्याम सर पण आहेत.
हो, झाली का तयारी? किती वाजता उठले ज्योती?
झोपलंच नाही, 5ला उठले.
काव काव केलं का?
मग सकाळी 7 वाजता, तरी पण 2 कावळे येऊन खाऊन गेले सकाळी 7 वाजता ना.
तुम्ही लवकर घातलं ना म्हणून लवकर गेले येऊन.
सकाळी आले ना कावळे, एवढ्या सकाळी घालून पण आले.
चला मी त्याच्या घरी आता आम्ही पोहोचलोय. चालले तुम्ही? बाय.
थोडा आवाज कमी आहे.
आता मी निघलोय.
माझं कनेक्ट करा ना, चार्जिंग कशाला संपवता?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पिकनिकला चालवलंय परमेश दादानी. परमेश दादाकडनं पार्टी आहे ना परमेश दादा?
मला वाटत
मी पण शॉक झालो.
नाही, ऍक्च्युली मी काय बोलते नक्की गणपत बोली ना.
गाडी चालली 16 डब्यांची
मला पण तेच ऐकायला आलं. मी कोण गणपती?
चला रश्मी निघत आहे का?
मग काय आता झाला, बस झाला.
तुझी झोप झाले का?
गाडी झाली 16 डब्यांची गाडी चालली.
गोली झाली गाडी.
इकडे बघ जरा, झोप झाले का?
काय ग? 4 दिवस झाले झोपलो ना बाई.
चला
सर चला.
बाय.
भांडणं चालू आहेत पैसे देण्यावरून. नाही कोणाला पाहिजे का? किती जणी आहेत? 5 जणी आहोत पाठीमागं. 500 500च्या 5 नोटा बाद झाल्या.
500 रक्षाबंधन.
पोरी घ्या.
रश्मीताई नको तुला? नको घेतलं का?
मी पैसे ऑलरेडी घेतले आता.
तेव्हाच नको बोल.
मुलगा की मुलगी? ए भाई बाबा व्हिडिओ नको.
मुलगी.
सांगा आता कोण गोरा असत
कोण असता त्यांच्यासाठी प्रोडक्ट का ना बनलं ऑलरेडी तर गोरच आहेत.
मुलगी.
म्हणून काय
हे नको ना ब्युटी पार्लर मोर्चा आहे की माझ्या घरात ठेव.
तूप कसलं म्हणतं, लोणीचं म्हणतात. मी लोणी काढतात ना तूप काढतात.
मला बस झाला, 10 आले.
अरे
तुम्हाला पकडायला आले ना.
ते पण ते मग
यही गुंडी आहे, ले लो.
एका साईड.
फोन लाव.
काय झालंय?
मंदिर पंचायत मादर.
हा लाव ना एकनाथ शिंदेचा. हे बाबा
चला
बाई.
चला जाऊया. किती मस्त लोकेशन आहे. आणि आता आपण बघूया आतमध्ये मंदिर वगैरे. जर न्यायला भेटला कॅमेरा तर जाऊ. स्वच्छता आहे इकडे. चला जायचं आतमध्ये आपण.
हॅलो, पोचली मी.
चलो.
आता पोचलोय. अगं मला वाटलं इथं पाणी असेल, आपण फोटो काढले.
वा भंडारा आहे वा. वाव. चलो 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 चलो.
हो उमेश दादा, हे लोक पण लेट.
ते लोकांचं कुठे घेतलं शर्ट?
आणि सगळ्या मूर्त्यांना बघितलं तुम्ही काय आहे?
आमच्या आधी नाही पण नाही.
पहिलं देवदर्शन करायचं ना, पहिला पेट पूजा. हा, पहिलं पेट पूजा. कोणी कोणी दर्शन घेतला? दर्शन कोणी कोणी घेतला? पहिला खायचेच मागे लागले.
चहा पिला.
आणि दर्शनाला रश्मीताई झालं दर्शन?
झालं पण नाही, मी डिस्कस.
ऐक ना, याला इंग्लिश मध्ये प्रश्न विचार.
मी नको, तुला भारी भारी उत्तर दे.
हा. नाही, तू विचार तर.
पाया पडून यायचं तर डायरेक्ट डायरेक्ट जेवा खायलाच.
हे पट्ट्यावर नको बसू. तर तुम्ही काय इथे एंडा एंडा
Not allowed. तेच ऐकत आलोय.
तो आमचा साऊथचा हिरो आहे, तर त्याला तुम्ही बोला.
Like and follow.
काय दा?
They both don't to speak English, just ignore them.
आजकाल म्हणे कोण आहे रे?
कोण कोणता शिकवतो?
इकडे मॅडम बसलायत मेन, त्याच्यानंतर हे आहेत शिकवणार.
ज्योती मॅडम, ओ ज्योती मॅडम, बरोबर का? मस्त ना? इकडे विश्वदा मॅडमची मस्त की एंट्री झालेली आहे आणि मस्त की फुल तयारी करून
आता जाऊन आली मी, तो आला नाही अजून.
भारी दिसते का?
गाडी
कट.
इकडे आता माझी तयारी झालेली आहे आणि आता मी चाललो शूटसाठी या लोकेशनवरती, पण इकडे पाऊस पडतोय, तर चला जाऊया आपण. परमेदानी आसुली.
लोक ऐसा डान्स करूया आपण. बेबी.
नाव काय तुझं?
प्रगती रगत.
प्रगती. तर सिंगर प्रगतीच्या घरी आम्ही आलेलो आहोत. इकडे परमेश दादा, तुम्ही आई ना?
हा हा, त्यांचा ब्लॉग असतात.
तिकडे त्यांची आई आहे, तिकडे त्यांची वहिनी आहे.
वहिनी.
जास्त नाही. हा सौ ना.
चालू केला ब्लॉग.
Cut cut.
ज्योतिताई बाय. परमेश दादा इकडे बघा, दिसत नाही तुम्ही. बाय.
ताई आहे ना ताई.
आलो.
देवा, शूट टाइम. श्रुतीला ओला, श्रुतीला. काय बोललास?
आता याला काय करू? थांब थांब.
नको नको, तेल घे, पाणी घे.
माझे पप्पा आले. माझं मी काय करू? घेता का शूट तुम्ही?
हे असू दे पप्पा, समजव.
पप्पा थांबतील, पण तुम्ही घ्या तरी.
आपले
यांचं?
मी पण आहे ना त्यामध्ये.
आम्ही पण.
हा.
पोझिशन काय सांग ना त्याला. कुठं ठेवायचं त्या सांग.
मध्ये आपले मागं नाही.
थोडा मागे वा. यांच्या मधून
आप इधर आओ, आप ऐसे आओ.
थोडे मध्ये नाही तो.
ए, तू इधर सर.
बरोबर ना?
हा, बरोबर.
थोडे मागे माहित आहे, टच नाही करा. तुम्ही मागे थोडे मागे, थोडे मागे. हा, बस, ओके. चलेगा.
अपने देवी का गाना है, नाचने को चल. शाबाश.
ए, घ्या घ्या.
नाही नाचने को चल.
अरे तुझ्या लिपस्टिक
तू बाई आहेस, तू बाई आहेस, बाबा नाही आता.
अरे लिपस्टिक झाला माझा सिरियस सांगता.
क्या चाहिए तेरे को बोल माँ, तेरे वास्ते साड़ी चोली लाई रे मैं, लेना माले.
अशा प्रकारे आता आमची शूट संपलेली आहे. काय बोलशील तू, कसं वाटलं आज शूट करून तुला?
जाम भारी आणि जाम टाइम
जाम भारी.
खोटी नको बोलू.
नक्की काय वाटलं ते सांग.
भारी.
भारी झाला. तर चला मग आता आपण निघूया, बाय.
बाय.
तर इकडं प्रशांत दादांनी जाम टाइमपास केलेला आहे. खरं खरं सांगा, तुम्हाला काय वाटलं आजचं गाणं?
आज तुम्हा सर्वांचा सपोर्ट, तुमचं प्रेम कमवलंय मी असं मला वाटतं, म्हणून तुम्ही 6-6 वाजेपर्यंत माझ्यासाठी थांबता, बरं वाटतं जरा.
बस झाला. ए बाय. इकडं आमची काय भक्तीन बाय. आणि कुठे गेले?
आणि ही आमची अनुताई.
हा माहीत असेल त्यांना सगळ्यांना. आणि भगत कुठे गेलं काय माहिती. इकडं सनी दादा, सनी दादा काय बोलाल?
चांगलं आता प्रशांतजी भोईरनी पूर्ण माझ्या दोस्तीचा फायदा घेतलेला आहे.
प्रशांत दादा, प्रशांत
2:30 वाजता शूटला बोलवले तेव्हापासून मला जागा ठेवले, सकाळचे 5:30 झाले. ठीक आहे, माझा भाऊ माझ्यासाठी मेहनत घेतोय, पण आज त्यांनी अक्षरशः थकवला रे यार, जेवायला पण अजून नाही.
दोस्तीचा फायदा घेतला. चहा सुद्धा तुम्ही काय बोलाल?
काहीच नाही, मी कंटाळलेलो आहे आणि मला आता भूक लागली आता.
नाही तो आता जीव दे.
चला भेटू.
जेवू नको. तर चला आता जाऊया आपण. कधी पडेल?
आणि आमच्या अनुची फुल सपोर्ट असते आम्हाला बिचारीने काही आता
मी काय सांगते, आपलं गाणं कधी येईल सांगा काय?
ते आमच्या सरांना माहित, सरांच्या पुढे आम्ही नाही जाऊ शकत.
प्रशांत सरांचं.
प्रशांत सर काय सांगतो उद्या कधी येणार आहे.
प्रशांत दादा लास्ट क्वेश्चन तुम्हाला विचारते मी, इकडे बघा, सॉन्ग कधी येईल ते सांगा.
गाणं I think परवा, हा परवा मिक्सिंग होईल आणि टाकू तिसऱ्या दिवशी.
ओके चलो डन.
आहे ना?
गाववाले काय बोलाल?
गाववाले आता आम्ही झाले पाववाले, अख्खे कंबार मोरले, तरी अजून शूट संपत नाही.
आणि इकडे आपला इकडे बघ रुपांश, रुपांश या बाया अजून गेल्या नाही काही. रुपांशने धूम मचा लागली आज, एवढं गाणी काढलं.
जसं आमचा स्ट्रॉंग आहे का नाही?
स्ट्रॉंग आहे म्हणजे 6 वाजेपर्यंत थांबणार का खाऊ नाही काय? रुपांश बाय. चल मग असं शूट करत राहा. आता उद्या सुट्टी का? नाही सुट्टी, जायचंय. चल बाय, गुड नाईट, बाय कर.
चला आंबे जाते.
चला चला तर मग कसं वाटलं तुम्हाला आजचा शूटचं?
लय भारी, मस्त एकदम. ताई तू पण एकदम अर्जंट मध्ये आले, कचकन एकदम फाडूनच टाकला तुम्ही.
हा, आणि तुम्ही किती वाजता आले?
मी दुपारी 3 वाजता आलतो. आजचा शूट जरा जास्तच ओव्हर लेट होता, पण मस्त झाला.
3 3 12 तास आणि पुढचं 13 14 15 15 तास.
12 तास नाही जास्त, जाम लेट झालता, लय लय लेट, पण मस्त झाला.
चला बाय बाय.
बाय. लाईक करा ना, फॉलो करा चॅनलला, सबस्क्राईब पण करा ताईचे.
हो चला बाय. हो आणि तुमच्या पण. चला.
तर आता मी ब्लॉगला इथे एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.